नमस्कार मंडळी, भगवद्गीतेचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग या नावाने ओळखला जातो. हा अध्याय गीतेचा शेवटचा अध्याय आहे आणि त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला संपूर्ण गीतेचे सार सांगतात. कर्माचे तीन प्रकार, सत्व, रजस आणि तमस, या तीन गुणांनुसार कर्माचे विभाजन होते. सत्वगुणी कर्म हे शांती, ज्ञान आणि कल्याणासाठी असते, तर रजोगुणी कर्म लालसा आणि मोहामुळे होते, तर तमोगुणी कर्म हे आळस आणि अज्ञानामुळे होते. कर्त्याचे गुण. कर्ता देखील तीन प्रकारचे असतो, सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी. सत्वगुणी कर्ता कर्तव्य भावनेने कार्य करतो, तर रजोगुणी स्वार्थासाठी आणि तमोगुणी आळशीपणे. भक्तीचे महत्त्व. तर आता आपण भक्तीचे महत्त्व पाहतो. श्रीकृष्ण सांगतात की भगवंतावर अखंड श्रद्धा आणि भक्ती ठेवणारा मनुष्य सर्व कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. नंबर सहा, मोक्षाचा मार्ग. भगवान अर्जुनाला सांगतात की ज्याने फळाच्या अपेक्षेशिवाय आपले कर्तव्य केले आणि परमेश्वराची शरणागती स्वीकारली तो मोक्षप्राप्ती करू शकतो. नंबर सात, गीतेचा उपदेश. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की गीतेचा उपदेश फक्त श्रद्धावान भक्त आणि सत्यनिष्ठ व्यक्तीला द्यावा. शेवटी ते अर्जुनाला स्वातंत्र्य देतात की त्याने सर्व विचार करून स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावे. शेवटचे वचन. भगवान सांगतात, सर्व धर्माचा त्याग करून फक्त मला शरण ये, मी तुझ्या सर्व पापांपासून मुक्त करेन आणि मोक्ष प्रदान करेन. श्लोक अठरा पॉईंट सहासष्ट. सारांश. अठरावा अध्याय हा भगवद्गीतेचे सार आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांच्या माध्यमातून मोक्ष प्राप्त होते. त्यांनी अर्जुनाला प्रत्येक मनुष्याने आपले कर्तव्य हे निस्वार्थपणे आणि भगवंतावर श्रद्धा ठेवून पार पाडावे असे सांगितले आहे. तर तुम्हाला गीतेच्या सारबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नर्मदे हर, नर्मदे हर. जय श्रीकृष्णा.